नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे FarmerNp या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी
तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की टरबूजाचे जे बी आहे त्याची लागवड कशा प्रकारे केली जाते. तर मित्रांनो, आज जे आपण बी लावणार आहोत त्याचं नाव आहे ब्लॅक सुप्रीमो. ब्लॅक सुप्रीमो मित्रांनो हे हिवाळ्यामध्ये येणारं अत्यंत चांगलं आणि योग्य क्वालिटीचं असं हे सीड आहे. मित्रांनो, ब्लॅक सुप्रीमोची किंमत जी आहे ते अकराशे पन्नास असून मित्रांनो याचा उतार हा चांगल्या प्रकारे येत असतो आणि याचा उतार हा एकरी वीस टन असा असतो. ते सीडचे दहा पॅकेट आहेत, ते दहा पॅकेटमध्ये मित्रांनो हे भीमा प्लस जे औषध आहे ते पंचवीस एम एल मिसळून त्या ज्या सीडसोबत हे औषधाचं हे असं मिक्सअप करून घ्यायचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या जे सीड आहे त्याला कसल्याही प्रकारचे कीटक किंवा कोणी खाऊ नये. हे बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे ते औषध लावल्याच्या नंतर जे आपलं सीड आहे त्या त्यावरती ते औषध एकदम व्यवस्थितरित्या मिक्सअप झालं हे बघू शकता मित्रांनो. त्यावरती ते सोनेरी सोनेरी जे दिसत आहे ते ते औषध आहे मित्रांनो. आणि नंतर मित्रांनो आपण जे मल्चिंगवरती होल पाडले होते त्या होलच्या ऐन मध्यभागी हे हे त्याचं जे सीड आहे ते असं सीड टाकायचे किंवा जे आपण बी म्हणतो ते बी योग्य प्रकारे टाकून त्यावरती माती टाकून घ्यायची आहे मित्रांनो. माती टाकल्याच्या नंतर मित्रांनो जे आपलं सीड आहे ते व्यवस्थितरित्या ग्रो ग्रो किंवा उगत असतं. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनल लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.